जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. प्रधानमंत्री_मत्स्य_संपदा_योजना या योजनेअंतर्गत गोड्या पाण्यातील मत्स्यबीज उत्पादनासाठी शासनातर्फे अनुदान दिले जातं. ते अनुदान किती व कसं मिळवायचं आणि कुठे संपर्क साधायचा याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रधानमंत्री_मत्स्य_संपदा_योजना महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये राबविण्यात येत आहे. या योजनेचा मुख्य उद्देश मत्स्य उत्पादनात वाढ, मत्स्य मूल्यवर्धन, निर्यात मूल्यवाढ करणे, सरासरी उत्पादकता वाढविणे, मासेमारीनंतर होणारे नुकसान कमी करणे व राष्ट्रीय दरडोई उत्पन्नात वाढ करणे, तसेच मत्स्य आहाराचे प्रमाण वाढविणे, यासह मच्छीमार व मत्स्य कास्तकाराच्या उत्पन्नात वाढ करणे व रोजगार निर्मिती करणे हा आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत गोड्या पाण्यातील मत्स्यबीज उत्पादन. गोड्या पाण्यातील मत्स्यबीज उत्पादन केंद्र स्थापन करण्यासाठी प्रधानमंत्री_मत्स्य_संपदा_योजना या योजनेअंतर्गत मत्स्यबीज उत्पादनासाठी प्रोत्साहन देण्याकरिता शासनातर्फे अनुदान देण्यात येते. याचा मुख्य उद्देश म्हणजे मत्स्यशेती वाढविणे व रोजगार निर्मिती करणे. तर चला बघूया आपण शासनातर्फे किती अनुदान मिळतं गोड्या पाण्यातील मत्स्यबीज उत्पादनासाठी. सर्वसाधारण वर्गासाठी 40% अनुदान देण्यात येतं. तसेच अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती व महिलांसाठी 60% अनुदान देण्यात येतं. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शासनातर्फे जे प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येतं ते अनुदान किती मिळतं गोड्या पाण्यातील मत्स्यबीज उत्पादनासाठी ते आपण पाहणार आहोत. योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री_मत्स्य_संपदा_योजना. या योजनेमधील उपघटक जो आहे तो आहे गोड्या पाण्यातील मत्स्यबीज उत्पादन. याची प्रकल्प किंमत आहे 25 लाख रुपये. सर्वसाधारण प्रवर्गातील जो कोणी या योजनेचा लाभ घेण्यास इच्छुक असेल त्यांना 10 लाखापर्यंत अनुदान मिळतं. तसेच अनुसूचित जाती, जमाती व महिला यांना 60% म्हणजे 18 लाखापर्यंत अनुदान मिळतं या योजनेअंतर्गत. आवश्यक कागदपत्र काय आहे या योजनेतून लाभ मिळवण्याकरिता? यासाठी तुम्हाला विहित नमुन्यातील अर्ज सादर करावा लागेल, ओळखीचा व पत्त्याचा अधिकृत पुरावा द्यावा लागेल, प्रकल्प जागेची कागदपत्रे, जिथे तुम्ही प्रकल्प टाकणार आहे त्या जागेची कागदपत्रे लागेल, तसेच प्रकल्प अहवाल तयार करावा लागेल. अधिक माहितीसाठी कुठे संपर्क साधायचा? जर तुम्हाला हा प्रोजेक्ट टाकायचा आहे तर तुम्ही कसा टाकाल आणि कुठे संपर्क साधाल? शेतकरी बंधूंनो, तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी असाल त्या जिल्ह्यातील सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालय या कार्यालयाशी तुम्हाला संपर्क साधावा लागेल.
प्रत्येक जिल्ह्यात हे कार्यालय राहतच. जसे सहाय्यक आयुक्त मत्स्य कार्यालय यवतमाळ, पहिला मजला, प्रशासकीय इमारत, जिल्हा अधिकारी कार्यालय परिसर, यवतमाळ, हा यवतमाळचा ॲड्रेस आहे. असंच ज्या जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी असाल त्या जिल्ह्यात तुम्हाला हे कार्यालय मिळतंच. आणि इथे जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तो कॉन्टॅक्ट नंबर यवतमाळ जिल्ह्याचा आहे. तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी असाल त्या जिल्ह्याच्या कार्यालयाशी संपर्क साधून तुमच्या जिल्ह्याचा कॉन्टॅक्ट नंबर मिळवू शकता व तिथून फॉर्म तुम्ही कलेक्ट करू शकता. असेच शेती संबंधित व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.